बातमी Nashik मधून. Nashik मध्ये काही भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढे तुडुंब भरलेले आहेत. शेतकरी सुखावलेला आहे, कारण बरेच दिवस Nashik मध्ये पाऊस नव्हता आणि या कोसळलेल्या पावसामुळे आता शेतकरी देखील सुखावलाय. या मुसळधार पावसाने नदी, नाले, ओढे भरून वाहू लागलेत. Nashik मध्ये आपण पाहिलं, गंगापूर धरणामध्ये केवळ 28 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक होता, त्यामुळे पाणी टंचाईची समस्या भेडसावणार होती. नाशिककरांना पावसाची प्रतीक्षा होती, तर Nashik जिल्ह्यामधल्या काही भागामध्ये आता पाऊस आल्याने शेतकरी सुखावलेला आहे, नागरिक आनंदून गेलेत. नाशकातील काही भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे आता धरणामधील पाणीसाठा वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.